हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
हाची सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत अतिशय इफेक्टिव्ह असं फलदायी गणपती स्तोत्र. तर नारदांनी लिहिलेलं आणि कवी श्रीधरांनी मराठीत अनुवाद दिलेलं हे स्तोत्र आहे. दिवसातून नक्की एकदा तरी ऐकावे. साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. ओम गणपतेन गणपते नमः. आता आपण जाणून घेऊया ह्या गणपती स्तोत्राचा नेमका अर्थ काय आहे आणि त्याच्यापासून आपल्याला फलप्राप्ती काय मिळू शकते. तर आपले अनेक संकल्प असतात, इच्छा असतात, आयुष्यात खूप काही स्वप्न साकार करायचे असतात. तर ह्या साऱ्या इच्छा, स्वप्न, संकल्पपूर्ती करण्यासाठी आपल्याला उपासनेची पण जोड असावी लागते. देवर्षी नारद यांनी रचलेलं जे संस्कृत स्तोत्र आहे ते कवी श्रीधर यांनी मराठीत अनुवादित केलेले आहे. त्यामुळे त्यांना संस ज्यांना संस्कृत येत नाही त्यांनाही हे स्तोत्र पठण करणे सोपे जावे म्हणून हे श्रीधरांनी कवी श्रीधरांनी मराठीत लिहिलेलं आहे. तर त्यात गणपतीची, गणरायाची बारा नावे आहेत व शेवटी स्तोत्राची फलश्रुती केलेली आहे. त्यात असे म्हटले आहे की प्रासादिक स्तोत्र त्रिकाळ अर्थात सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हटले तर त्याचे फळ निश्चितच मिळेल. आणि फळ काय मिळेल तर उपासना केल्यानंतर येत्या सहा महिन्यात विद्यार्थ्याला विद्या मिळेल, गरजवंताला धन मिळेल, निसंतानाला संतान होईल आणि मोक्षार्थाला गती मिळेल. हे स्तोत्र मनोभावे म्हटले असता सहा मासात या स्तोत्राची अनुभूती येईल.
आणि वर्षभरात निश्चितच फळ मिळेल असा दावा या स्तोत्राने रचले रचताना महर्षी नारदांनी केलेला आहे. त्यामुळे संकष्ट चतुर्दशीला औचित्य साधून भाविकांनी हे सोपे, सुलभ आणि फलदायी स्तोत्र पठण नक्कीच करायला हवं. तर हे स्तोत्र संकष्टी चतुर्थीला तर नक्कीच म्हणा, पण नित्यनियमाने रोज दिवसातून एकदा म्हणायला अजिबात विसरू नका. तुम्हाला फलप्राप्ती नक्कीच होईल. तर कवी श्रीधरांनी लिहिलेलं जे गणपती स्तोत्र आहे अतिशय फलदायी स्तोत्र आहे. जर तुम्ही रोजच्या रोज नित्यनियमाने हे स्तोत्र ऐकलं तर तुमचं एक आठ ते दहा दिवसामध्ये हे स्तोत्र पाठ होऊन जाऊ शकतं, कारण ह्याचे शब्द ह्या स्तोत्राचे अतिशय सोपे आहेत, इफेक्टिव्ह आहे. तर सुरुवातीला नक्कीच एक आठ ते दहा दिवस रोज हे स्तोत्र व्हिडिओ लावून ऐका आणि त्यानंतर तुमचं स्तोत्र हे पाठ होऊन जाईल आणि तुम्ही स्वतः स्वतः नित्यनियमाने म्हणू शकाल कधीही केव्हाही.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.